पुण्यातील घटनेने राज्य हादरलेले असताना अकोला बसस्थानक सुरक्षेविना धोकादायक स्थितीत आहे. मध्यरात्री कोणतीही सुरक्षा रक्षक किंवा पोलीस गस्तीसाठी नव्हते. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असून वेळीच पावले उचलली नाहीत तर गंभीर घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुण्यात तरुणीवरील अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला असताना अकोला बसस्थानकावर सुरक्षेचा अभाव गंभीर चिंता निर्माण करणारा आहे. अकोला न्यूज नेटवर्कच्या जिल्हा प्रतिनिधींनी रात्रीच्या वेळी बसस्थानकाला भेट दिली असता धक्कादायक वास्तव समोर आले. रात्रीच्या वेळी येथे कोणतेही सुरक्षा रक्षक हजर नव्हते, तसेच पोलिसांची गस्त देखील दिसून आली नाही. अतिगर्दीचे ठिकाण असलेल्या या बसस्थानकावर प्रवाशांसाठी कोणतीही सुरक्षिततेची व्यवस्था नसल्याचे स्पष्ट झाले आहे. महिलांसाठी असलेल्या विश्रांतीगृहाची स्थितीही दयनीय असून संपूर्ण परिसर असुरक्षित वाटतो. राज्यातील बसस्थानकांवरील सुरक्षेची स्थिती आणि प्रशासनाची बेफिकीर यावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पुण्यातील घटनेनंतर संपूर्ण राज्यभर सतर्कतेचे आदेश दिले गेले, मात्र अकोला प्रशासनाने कोणताही बोध घेतलेला दिसत नाही. जर वेळीच कठोर पावले उचलली गेली नाहीत तर पुण्यासारखी घटना अकोल्यात घडू नये याची खात्री कोण देणार? प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन बसस्थानकावर सुरक्षा व्यवस्था तैनात करावी, अन्यथा भविष्यात मोठा धोका निर्माण होऊ शकतो.